शुभ सकाळ. आज माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती अशी की पुणेकर न्यूज नावाचं एक मोठं पोर्टल आहे, न्यूज पोर्टल. तर त्यांनी अवॉर्ड फंक्शन जाहीर केलेला आहे आणि हा सन्मान आम्हाला मिळतोय आणि मी खूप एक्सायटेड आहे हा सन्मान स्वीकारण्यासाठी. आता आम्ही दोघं चाललेलो आहोत ते अवॉर्ड घेण्यासाठी. लवकरच आम्ही पोहोचू आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवेन तिथला तो क्षण आनंदाचा. आता आम्ही पोहोचलोय सयाजी हॉटेलला. हे आहे 5 स्टार सयाजी हॉटेल आणि याच ठिकाणी आहे अवॉर्ड फंक्शन. तुम्ही दिलेलं भरभरून प्रेम घेऊन मी पोहोचली अवॉर्ड फंक्शनला.
मनोज बारक्याशिवाय तुम्हाला मला एंट्री नाहीये इथे. बारक्या हा त्यांचा मुलगा आहे ना, त्यांचा पुतण्या आहे. काका काका म्हणून त्यांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि त्या लहान मुलाच्या माध्यमातून त्यांनी जे व्हिडिओ केलेले आहेत ते तो इंटरनेटवरती खूप व्हायरल झालेले आहेत आणि इन्फ्लुएन्सर फॉलोअर्सना ते खूप आवडत आहे. 6 लाखाहून अधिक फॉलोअर्स त्यांनी मिळवलेले आहेत आणि नुकतेच बिग बॉस, मराठी बिग बॉस मध्ये ते पाहुणे कलाकार म्हणून जाऊन आलेले आहेत.
ॲज अ टीम ते काम करतात.
पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंह सर, पोलीस अधीक्षक परांजपे सर आणि पुनीत बालन ग्रुपचे प्रमुख पुनीत बालन सर यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारताना खूप भारी वाटलं. पुणेकर न्यूजने आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि खऱ्या अर्थानं हा पुरस्कार घेताना जो आनंद झाला ना, तो खरं शब्दात मांडता येत नाही. पुणेकर न्यूजने आज अवॉर्ड फंक्शन ठेवला होता सयाजी हॉटेलला आणि खरंच खूप छान वाटतंय. खूप मोठमोठे लोक आले होते. सरिताज किचन, सरिता ताई आल्या होत्या आणि त्यांना भेटून सुद्धा खूप भारी वाटलं. मोठमोठे गिफ्ट आले होते आणि आम्हाला गिफ्ट भेटलेला आहे, अवॉर्ड भेटलेला आहे. माझ्या सगळ्या फॉलोअर्सना, स्पाइस किकच्या सगळ्या फॉलोअर्सना खूप खूप thank you. तुमच्यामुळे आम्ही इतका मोठा सन्मान आज स्वीकारलेला आहे. त्यामुळे तुम्ही असंच आम्हाला सपोर्ट करत राहा आणि thank you so much. आज एवढा मोठा सन्मान मिळालाय पुणेकर न्यूज कडून, कसं वाटतंय?
मस्त वाटते, कारण असे अवॉर्ड पुरस्कार मिळाले की कसं जरा मोटिवेशन येतं. आपण जे काम करतोय त्याला कोणतरी बघतंय असं वाटतं. मेन म्हणजे प्रेक्षक आहेत, प्रेक्षकांनी जर बघितलं ना सगळं होतं. त्यामुळे लोकांनी बघणं आणि त्यांनी सपोर्ट करणं हे जास्त गरजेचं आहे.
आणि खरं सांगायचं झालं तर आजचा हा अवॉर्ड होता ना, तो खास बारक्यासाठी होता.
बारक्यासाठी. बारक्याला बऱ्याच लोकांनी विचारलं, पण स्टेजवर पण ती बाई म्हटली की बारक्या असेल तरच तुम्ही या. त्यामुळे बारक्याचा फॅन फॉलोइंग वेगळाच तयार झालाय.
त्यामुळे thank you so much तुम्ही बारक्याला सगळ्यांना सपोर्ट केल्याबद्दल आणि असंच आम्हाला फॉलो करत राहा, सपोर्ट करत राहा. अवॉर्ड फंक्शन नंतर मला हे म्हणाले, चल तुला पार्टी देतो, म्हणून मला घेऊन आलेत हॉटेलला. पण आता असा प्रॉब्लेम झालाय की श्रावण चालू झालाय म्हणून आम्हाला मागवायला लागते व्हेज. आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे बिर्याणीची, व्हेज बिर्याणीची. काय काय हो मेनू मध्ये आज?
अरे मेनू बघ, थाय स्पाइस क्रीम सूप 270 रुपयाला सूप आहे. एवढ्यात 5 किलो तांदूळ येतील घरी.
5 किलो तांदूळ येतात.
लसुणी सोया चाप 350 रुपये. गरिबाने काय खावं का नाही असं झालं मार्केटमध्ये.
बापरे बाप.
मॅक्सिकन टाकोज 470.
अहो एवढं फॉलोअर तुमच्यावर प्रेम करतायत, एवढी मला पार्टी द्या एखादी.
मालवणी कोकणी रवा फ्राय, सुरमई पॉम्पलेट का प्रॉन्स काही घ्या, 620 रुपये. Sea food.
स्टार्टरवर जोर मारल्यानंतर मागवलेली आहे व्हेज दम बिर्याणी. कशी आहे हो, तुम्ही टेस्ट केले?
चांगले आहे, महाग नाही आहे.
कितीला आहे?
450.
450 रुपयाची बिर्याणी आहे ही. एवढ्या क्वांटिटीमध्ये आलेली आहे. खूप दिवसांनी पाऊस उघडलाय, त्यामुळे टेरेसवर मस्त गार वारं सुटलंय. आले फेऱ्या मारायला. पण आज आहे नागपंचमी, त्याच्यामुळं घरात पुरणपोळ्या करायचा प्लॅन ठरलेला आहे. पुरणपोळ्या, भात, पुरणपोळीची आमटी सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे हा बेत आज आहे आमचा जेवणाचा. आता पूजा करणार आहे खाली जाऊन. नागाची पूजा असते आमच्या घरी आणि ती पूजा झाल्यानंतर नैवेद्य म्हणून आपण जो काही पारंपरिक आहार करतो म्हणजे पुरणपोळी, भात, त्याच्यानंतर पोळीची आमटी, भजी, हे सगळं दाखवणार आहे आणि त्यानंतर आम्ही जेवणार आहे. पोळीचा मस्तपैकी बेत झाल्यानंतर म्हटलं आता बास झालं सगळं, शांत झोपूया. आजचा दिवस एकदमच भारी गेलाय, कारण आम्ही अवॉर्डला गेलो, त्याच्यानंतर आज नागपंचमी होती म्हणून मस्त गोड असं गरमागरम जेवण आम्ही जेवलेलं आहे आणि आजचा दिवस एकंदरीत खूप भारी गेलेला आहे. उद्या हे एका बर्थडे पार्टीचं शूट आम्ही तिकडे जाणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच तुमच्याकडे नागपंचमीचं काय वेगळं वैशिष्ट्य आहे का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. भेटूयात उद्याच्या भागात. शुभरात्री.